नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
द्रोणागिरीमधील देवकृपा सोसायटीतील महिलांनी घेतली रिसॉर्टमधील पिकनिकची मजा. सहल हा शब्द ऐकताच प्रत्येकाचे मन मोहरून जाते. याला कारणही तसेच आहे. दैनंदिन जीवनातील चाकोरी मोडली जाऊन ताणतणाव कमी करण्याचे ठिकाण म्हणजेच सहल. सहलीमध्ये प्रत्येकजण कोणती ना कोणती सकारात्मक गोष्ट शोधत असतो. म्हणजे outing, get together, party, night out किंवा कमीत कमी पिकनिक म्हटले तरी छान वाटते, नाही का? शब्द कोणताही असो, पण कधीतरी घराबाहेर पडावे. गड किल्ले, समुद्र, धरण, नद्या, धबधब्याखाली चिंब चिंब भिजावे. चांदण्या रात्रीत नौकाविहार, हुरडा पार्टी, निसर्गातील सृष्टी सौंदर्य तसेच मानवनिर्मित कला सौंदर्याचा आस्वाद प्रत्येकाने घ्यावा. छोट्या छोट्या गोष्टीतून मोठा आनंद मिळवावा. त्याकरता पिकनिक हाच एक छान पर्याय आहे. आणि हाच पिकनिकचा पर्याय उरण तालुक्यातील द्रोणागिरी नोड हे सिडकोचे नवीन वसाहतीचे शहर आहे. दिवसेंदिवस येथील वस्ती वाढत आहे. याच द्रोणागिरी नोडमधील देवकृपा लक्झरिया सोसायटीमधील महिलांनी दिनांक 13 एप्रिल रोजी पनवेल तालुक्यातील कर्नाळा येथील विसावा रिसॉर्टमधील स्विमिंग ॲक्टिव्हिटीजमधील पाण्यातील घसरगुंडी, रेन डान्स, कारंजे, कॅनलमधील पाण्यातून सफर, अतिशय सुंदर जलप्रवाहाची मजा लुटली. सकाळी ठीक 9 वाजता देवकृपा सोसायटी इथून या पिकनिक टीमने प्रस्थान केले. 10 वाजता विसावा रिसॉर्टमध्ये यथेच्छ नाश्ता केल्यावर पाण्याची मजा घेतली. एकमेकींना पाण्यातील नाच, गाणी, मस्ती करून दुपारी शाकाहारी, मांसाहारी जेवणाचा आस्वाद घेऊन सायंकाळच्या कातरवेळी आपापल्या घरी परतल्या. द्रोणागिरी सोसायटीमधील या पिकनिकमध्ये आशा जोशी, परिणिता भागणे, पल्लवी तांडेल, भारती घरत, प्रियांका म्हात्रे, प्रगती म्हात्रे, रजनी म्हात्रे, तृप्ती भोईर, लीना तांडेल, श्रावणी तांडेल, आर्य म्हात्रे, मृण्मयी घरत, नीता पाटील आदी सदस्य सहभागी झाले होते. दिवसभराचा शीण घालवून या सर्व मैत्रिणी पुन्हा एकदा अशीच मजा घेण्यासाठी एकत्र येऊ असे एकमेकींना आश्वासित करून पिकनिकच्या गोड आठवणी घेऊन घरी परतल्या. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, द्रोणागिरी, उरण.